बुलडाणा नगरपालिकेअंतर्गत कार्यरत सर्व कंत्राटी सफाई कामगारांना किमान वेतन कायद्यानुसार तसेच सी एस आर दराप्रमाणे वेतन द्यावे आणि संबंधित ठेकेदारांची बिले तात्काळ थांबवावीत, या मागणीसाठी अखिल भारतीय सफाई कामगार युवा प्रकोष्ठाचे बुलढाणा शहराध्यक्ष अर्जुन बेंडवाल यांनी चौदा ऑगस्टपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसण्याचा इशारा दिला होता. संदर्भात पाच ऑगस्ट रोजी कामगार अधिकाऱ्यांना निवेदन दिले होते. मात्र अद्याप कोणतीही ठोस कारवाई न झाल्यामुळे आंदोलनाचा निर्णय घेतल्याचे बेंडवाल यांनी स्पष्ट केले. त्यांनी सांगितले की कंत्राटी सफाई कामगारांना योग्य वेतन मिळेपर्यंत आंदोलन सुरूच राहील. या निवेदनाची प्रत जिल्हाधिकारी साहेब, नगरपालिका मुख्याधिकारी तसेच बुलढाणा शहर पोलीस ठाण्याला देण्यात आली आहे. आता प्रशासनाने याबाबत काय भूमिका घेतली जाईल याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
नगरपालिका अंतर्गत नगरपालिका बुलडाणा अंतर्गत नेमलेले कंत्राटी सफाई कामगार यांना किमान वेतननुसार पेमेंट देण्यात यावं. सी आर सी एस आरनुसार हे कंत्राटदार देत नाही आहे आणि जे कंत्राट नगरपालिकेने दिलेलं आहे ते परमनंट कर्मचाऱ्यांकडून काम करून घेत आहे आणि क त्यांना बिल अदा कर तात्काळ त्यांना म्हणजे फुकाचं बिल त्यांना देण्यात येत आहे. त्यांचे पन्नास साठ कर्मचारी काम करत आहे आणि अर्ध्या शहराचं काम पूर्ण परमनंट सफाई कर्मचारी करत आहे आणि त्याला बिल कोणत्या तत्वावर ते सव्वीस लाख रुपये बिल देऊ राहिले, याची तात्काळ चौकशी हवी आणि त्याचं तात्काळ बिल थांबवण्यात यावं.
आणि आपला आपला काय मुद्दा आहे त्यामध्ये?
कंत्राटी सफाई कर्मचारी यांना किमान वेतन दरनुसार शासन परिपत्रकनुसार त्यांना पेमेंट देण्यात यावा. तो सहा हजार रुपये देत आहे, तसं दर किमान वेतन दरनुसार सोळा हजार आठशे चौऱ्याऐंशी रुपये किमान वेतननुसार त्यांना पेमेंट दिला पाहिजे.
गाव माझा न्यूज चॅनलकरिता राजेंद्र ससाने, बुलढाणा.